नमस्कार मित्रांनो, अंतरपाट या मालिकेत विदुला हे पात्र साकारत प्रसिद्धीस आलेली अतिसुंदर मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच resham tipnis. Resham tipnis यांनी आजवर अबोली, घर एक सपना, अंतरपाट अशा मालिका तर जिवलगा, भरला मडवा रक्ताने, बकेट लिस्ट या चित्रपटात अशी सुंदर भूमिका साकारल्या आहेत. तर आज आपण त्यांच्या खऱ्या आयुष्यातील मुलाविषयी जाणून घेऊयात. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, अभिनेत्री resham tipnis यांच्या एकुलत्या एक मुलाचे नाव मानव असे आहे. मानव हा सध्या त्याचे शालेय शिक्षण पूर्ण करत आहे. मग मानव हा लवकरच कॉलेजचे शिक्षण देखील घेणार आहे. मानव हा रेशम यांच्यासारखा दिसायला अतिशय देखणा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला विदुला म्हणजेच अभिनेत्री resham tipnis यांच्या ही गोड फॅमिली कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.